हॅलो फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. तर आज मी kurti cutting करणार आहे.
तर बघा, मी अस्तर फोल्ड करून घेतला आहे, फोल्डेड बाजू माझ्याकडून आहे. तर चला आधी आपण मापे बघू.
तयार कुर्तीची उंची आहे एकोणचाळीस, तर ते तुम्ही दीड किंवा दोन इंच घेऊ शकता.
शोल्डर आहे सहा इंच, छातीची घडी आहे पावणे दहा आणि कंबर आहे नऊ इंच, हिप आहे साडेदहा. त्यानंतर मागचा गळा साडेसहा घ्यायचा आहे, पुढचा गळा आहे सहा, बाही आहे साडेतीन तयार आहे बाही आणि दंडघेर आहे सहा.
तर चला मग सुरुवात करूया. तर आधी सगळ्यात आधी वरती एक रेष मारून घेऊया सरळ, जेणेकरून आपले खालीवरी होणार नाही.
kurti cutting नेहमी आपण मेन फॅब्रिकवर करत असतो, पण ही डिझायनर कुर्ती शिवणार आहे मी, त्याच्यामुळे आधी अस्तरवर करणार आहे. आणि मेजरमेंट मी तयार कुर्तीवरून घेतली आहे, त्यामुळे त्याच्यात जास्त लुझिंग द्यायची गरज नसते.
जर बॉडी मेजरमेंट घेणार असाल तर आपल्याला लुझिंग द्यावी लागते तीन इंचाची. तर बघा, इथे मी उंची घेतली आहे, मार्क करून घेते. खाली सरळ रेष ओढून घ्यायची आहे.
साधी कुर्ती असेल तर अस्तर हा नेहमी आपण दोन इंच कमी घेत असतो मेन फॅब्रिकपेक्षा. तर आता इथे शोल्डर घेऊयात पावणे सहा इंचावर. डीप नेक आहे त्यामुळे शोल्डर कमी घ्यावं लागतं. आणि आर्महोलसाठी मी सहा इंच घेतला आहे. आता इथे छातीचे माप टाकूयात. एकतीस इंचाची कुर्ती शिवायची आहे, त्यामुळे त्याचा त्यामुळे त्याचा चौथा भाग प्लस दोन इंच असा पावणे दहा इंचावर घ्यायचा आहे. त्यानंतर कमरेसाठी मी इथे पंधरा इंचावर आणि हिपसाठी एकवीस इंचावर मी मार्क केलेला आहे. तर आता आपल्याला ह्या सरळ तीन रेषा आधी मारून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे कमरेसाठी नऊ इंच आणि हिपसाठी साडेदहा इंचावर घ्यायचा आहे.
त्यात आता आर्महोलसाठी आपण मार्क करूयात. तर अर्धा इंच आपल्याला आत घ्यायचा आहे फ्रंटच्या बाजूसाठी अर्धा इंच. त्याच्यानंतर असा मध्य काढून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच आत घेऊन रेष ओढायची आहे. त्यानंतर फ्रंटसाठी एक इंच आत घेऊन मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. अर्धा ते पाऊण इंच बॅक पार्टसाठी आपल्याला मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर हे जोडून घ्यायचं आहे. जेवढे आपण हिपची साईज घेतली आहे तेवढीच खाली घ्यायची आहे बॉटम साईडला.
जिथून आपल्याला फिटिंग करायची आहे तिथून हे मार्क करत आहे.
त्यानंतर गळ्याचे माप टाकायचे आहे. तर अडीच इंच रुंदीला मी गळा घेतला आहे. समोरचा सहा इंचावर आणि बॅक पार्टचा साडेसहा इंचावर असा गळा मार्क केला आहे.
मी इथे गोलच गळा ठेवलेला आहे, तुम्ही दुसरा कुठलाही डिझाईनचा ठेवू शकता, चौकोनी किंवा पानाकार कुठलाही ठेवू शकता. तर आता आपल्याला कटिंग करायची आहे. आधी मागच्या मुंड्यापासून कट करायचा आहे, साईडने कट करून घ्यायचा आहे आणि दोन्ही पार्ट वेगळे केल्यानंतर नंतर मग समोरचा बाजूची आपल्याला कट क-, करायची आहे, मुंडा आणि गळा. कमरेच्या मार्कवर थोडासा कट करायचा आहे. त्यानंतर आता बाही कट करायची आहे. त्यासाठी इथे मी आठ इंचाची घडी घेतली आहे. तर उंची आहे साडेतीन इंच, शॉर्ट बाही आहे त्याच्यामुळं साडेतीन इंच,
त्यात दीड इंच प्लस करून
पाच इंच असा मी एक बॉक्स तयार करून घेते.
बाही लॉंग असो की शॉर्ट, त्याच्यात दीड इंच प्लस करायचा असतो.
तर इथे शॉर्ट बाही आहे, तर असा आधी बॉक्स करून घेऊयात. त्यानंतर या साईडने तीन इंच घ्यायचं आहे आणि इकडे दीड इंच घ्यायचं आहे. सिंपल आधी रे सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि बाहीचा आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर कट करायचा आहे. जर तुम्हाला अशा प्रकारची कुर्ती कटिंग सोपी वाटली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता मी हे कट केलेलं आहे. इथे जेवढा आपला दंडघेर असेल तेवढा घेऊन त्याच्यात दोन इंच अजून शिलाईसाठी घ्यायचा आहे आणि त्याला मार्क करून कट करायचं आहे. तर या पद्धतीने आपली सगळी कुर्ती कटिंग झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.